मित्रांनो, तुम्ही जे वाचताय fakira Ranoji, Annabhau साठेंची जगप्रसिद्ध कादंबरी आहे. त्या कादंबरीतला जो एक पात्र आहे, त्यातला जो नायक आहे तो फकीरा. हे फकीरा काही काल्पनिक पात्र नाही मित्रांनो, ते वास्तविक पात्र आहे. ते बरेच क्रांतिकारी विचाराचे होते. त्यांच्या वंशजांचं हे घर आहे मित्रांनो. तर ही त्यांची समाधी आहे मित्रांनो. म्हणजे ह्या समाधीमध्ये राणोजीजी आणि फकीराजी हे एकत्रित समाधी आहे असं मी इथल्या स्थानिकांकडून ऐकलं मित्रांनो. लक्षात घ्या, ही जगप्रसिद्ध झालेली कादंबरी आणि त्या कादंबरीतलं जे मुख्य पात्र आहे हेच फकीराजी यांची ती समाधी आहे मित्रांनो. बऱ्याचदा अनेकांना वाटतं की ते काल्पनिक पात्र आहे, पण ते तसं नाही आहे मित्रांनो. तुम्ही कितव्या पिढीतले आहात?
चौथ्या पिढी.
तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव सचिन वसंत साठे. मी महानायक फकीरा यांचा थेट चौथा वंशज.
चौथा वंशज आहे. तुम्हाला काय वाटतं बाबा, इतकं चांगल्या प्रकारचं किंवा ते जे पात्र जितकं रंगवलं ते जगभर प्रसिद्ध आहे, रशियामध्ये सुद्धा ते वाचलं जातं, असं काय वाटतं त्याबद्दल?
नाही, अभिमानास्पद गोष्ट वाटते. पण अण्णाभाऊ साठे जयंती झाली की फकीरा आठवतो. त्या वंशज होण्याच्या वतीनं माझी राज्य शासनाला विनंती आहे की यांचं इथं भव्य दिव्य स्मारक झालं पाहिजे.
स्मारक झालं पाहिजे. येस, तुमची जी मागणी आहे ती सगळे जे शासनातले वरिष्ठ ऐकत असतील तर त्यांनी नक्कीच ते दखल घेतली पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की या सगळ्या संदर्भात त्याचा जो एक मूळ इतिहास आहे ते सांगण्यासाठी आपल्यासोबत सुरेशजी, या ना थोडंसं इकडे. फकीरा या पात्राबद्दल तुम्ही बऱ्याच गोष्टी वाचलेल्या आहेत, मला जरा फकीराबद्दल सांगावा.
त्यामध्ये ते म्हणजे कादंबरीच्या कैफियतमध्ये अण्णाभाऊ म्हणतात की हा फकीरा ही माझाच होता, जे साकार नाही त्याला आकार देण्याचे सामर्थ्य माझ्या ठाई नाही. मी जे ऐकलं, पाहिलं, अनुभवलं त्यातूनच हा फकीरा निर्माण झाला. मला पुष्कळ दिवसांनंतर आईकडून कळलं की मी पहिली घुटी इंग्रजी खजिन्याच्या लुटीतील गिळली आहे. तेव्हा त्या फकीराच्या उपकाराची, त्या चांदवडीच्या उपकाराची परतफेड कशी करावी याच्या विचारात मी होतो. अखेर ज्ञानेशाची तुकियाची 3 कोटी मराठी जनतेचे साहित्य भांडारे लुटून फकीरावर उधळली आणि यातूनच हा फकीरा निर्माण झाला. हेतू फक्त एवढाच होता की तो फकीरा मराठी साहित्य सारथीसमोर यावा, त्याचं चिरंतन उभं राहावं.
क्या बात
हे अण्णाभाऊंनी लिहिलं. आणि या फकीराचा लढा, फकीरा हा या पश्चिम महाराष्ट्रातला प्रथम क्रांतिकारक होता की ज्यानं ब्रिटिशांना पहिल्यांदा आव्हान दिलं आणि त्यांचा भेडसगावचा खजिना फोडला. आणि खरं सांगायला गेलं तर सर, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचं नाव फार मोठं आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांनी या वाटेगावच्या माती लिहून, या फकीराची माती लिहून क्रांती पर्वात सामील झाली होती.
क्या बात आहे. खूप कौतुकास्पद एक गोष्ट आहे आणि हे माहीत असणं अत्यंत
आणि फकीरापासून सांगायचं झालं तर 1-2 मिनिटात सांग.
हां, सांगा.
तर ज्यावेळी fakira ब्रिटिशांच्या स्वाधीन झाले, म्हणजे आमच्या इथं नेरले म्हणून एक 8 किलोमीटर गाव आहे, तर त्या नेरलेच्या तिथं ब्रिटिशांची छावणी होती आणि त्या छावणीला फकीराची सर्व नाते मंडळी, सर्व हे मित्र वगैरे सगळ्यांना दावणीला बांधलं आणि सांगितलं की fakira तू स्वाधीन हो, नाही तर या कुटुंबाला तुझ्या तोफेच्या तोंडाला देणार.
नेरले.
मग सगळीकडून काही म्हणजे कुठेच काही हालचाली होत नाही आणि त्यात सत्तू भोसलेनं मदत, सत्तू भोसलेची लवकर मदत आली नाही, त्यामुळे फकीरानं ब्रिटिशांच्या स्वाधीन झाला. आणि तिथे गेल्यानंतर तिथला ब्रिटिश अधिकारी फकीराला म्हणाला, म्हणजे अगोदर त्यानं ओळखलंच नाही फकीराला, कोण आहे. तर त्यावर fakira म्हणतोय, मी आहे fakira Ranoji. आणि fakira म्हटल्यानंतर जी ब्रिटिशांची जी सर्व जी हत्यारं होती ती सर्व त्या फकीरावर रोखली गेली. आणि त्यावर fakira काय म्हणतोय, साहेब हत्याराचं भ्या आम्हाला दाखवायचं नाही, तलवारी संकट आमचं लगीन लागले, मी जर मनात आणलं, मी जर ठरवलं तर तुम्हा समद्यांची मडी सर्गाला धाडून इथनं सही सलामत निघून जाईल.
क्या बात आहे. ह्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपल्या वाचनात असतात त्या गोष्टी माहीत असतात, पण जातीच्या पलीकडे जाऊन, या सगळ्या जातीच्या चौकटींच्या पलीकडे जाऊन या इतिहास, रक्तरंजित इतिहासाबरोबर बुद्धीच्या कसोटीवर ज्यांनी इतिहास लढला, हे सगळे आपल्याला माहीत पाहिजेत मित्रांनो. हे माहीत होण्यासाठी अशा मुलाखती, अशा माहिती, रील्सवरचा अर्धनग्न नाचणारा तरुणाईचा धांगडधिंगा पाहण्यापेक्षा अशा आपल्या पूर्वजांच्या जर शौर्याच्या गाथा ऐकल्या तर नक्कीच भविष्यातली प्रेरणा मिळेल. ती प्रेरणा घेण्यासाठी अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.